Hello guys, welcome back to my channel. So आम्ही आलो आता जवळपास दुपार 3 वाजलेले आहेत. सकाळी एवढी कामं झाली, एवढी कामं निघाली घरची आणि थोडेसे काय काय डिसिजन थोडे वेळेवरच घेण्यात आले. घरी गेल्यानंतर मी दाखवते काय काय चेंजेस करणार आहोत आम्ही आता समोर. सो त्याच्यामुळे सगळं सामान काढून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचं. तसं मॉर्निंगपासून ते सगळे कामं सुरू होते. स्वयंपाक केला आणि त्यानंतर मग सगळे सामान इकडे तिकडे शिफ्ट येते. दिवाणसुद्धा शिफ्ट केले सगळीकडे समोर वगैरे, कारण सगळीकडे तोडफोड सुरू झालेली आहे. आता सिलिंग काढणं सुरू आहे आणि ते थोडंसं उंच करून एक आतमधली रूम आहे ती थोडीशी खाल आहे. तिचं जे काय म्हणू शकतो आपण फ्लोरिंग जे आहे ते खाल आहे. त्याच्यामुळे तिथं पाण्याचं वगैरे सिपेजचं खूप प्रॉब्लेम आहे. त्यामुळे थोडंसं त्याला वर करून आणि रूम थोडीशी मोठी करायची आहे. सो त्याच्यामुळे ते सगळं काम सुरू केलं आणि अन्वीला सर्दी झाली सकाळी आणि थोडंसं माझ्या मोबाईलचं काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. ऑटोमॅटिक ब्राईटनेस वाढतो आहे, कमी होतो आहे, असं प्रॉब्लेम सुरू आहे 2 दिवस झालं. सो ॲक्च्युली मला व्हायरल सुरू आहे जवळपास 2-3 दिवसापासून, त्यामुळे अन्वीला पण पकडला आता. आणि आज अजून पुन्हा डस्ट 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 झालं घरामध्ये, त्याच्यामुळे पुन्हा तिला सर्दी झाली, फिवर पण आलं थोडंफार. तर औषध घेऊन आली होती मी सोबत, पण ती जास्त नव्हती त्यामुळे संपली. तर आता आम्ही आलो नवेगावला. इकडे गन्ना ज्यूस पण मिळतो आणि गन्ना ज्यूस घरी घेऊन जाणार आणि तिचे औषध पण घ्यायचे आहेत, औषधं पण संपलेले आहेत. सो संध्याकाळी नागपूरला जाईपर्यंत मेडिसिन्स हवे आहेत म्हणून मग घेऊन जातो आता. आणि थोडंफार कामं पण आहे तिथे नवेगावला, सो ते पण करून घरी रिटर्न. सगळे झोपा काढत आहेत मस्त घरी. मी पण झोपली थोडा वेळ एक तास, पण अन्वी काही झोपेनाच, कारण ती जशी झोपते ती खोकलत आहे. रात्री पण बऱ्यापैकीच खोकली आहे ती. बघू आता संध्याकाळचं काय असतं. घरामध्ये सगळीकडे धूळ धूळ झालेलं आहे. क्लीन तर केलं पण ते कसं आहे आता जवळपास 15-20 दिवस तर सगळे हे सुरू राहणार आहे. किचनचं पण काम काढणं होईल बहुतेक. सो बघू आता एक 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 सुरू आहे. पण जास्त प्रॉब्लेम आहे, बघू शकतो ब्लॅकनेस येत आहे पूर्ण मोबाईलमध्ये. बघावं लागेल कारण अन्वी आजकाल मोबाईल पकडते ना, त्यामुळे कुठेतरी सेटिंग चेंज झालेली आहे मोबाईलची. बघावं लागेल काय प्रॉब्लेम होता. चला भेटू थोड्या वेळाने. अजय गन्ना ज्यूस आणतोय, तो बसला आहे तिथे गन्ना ज्यूससाठी. तिकडे पण थांबलो आम्ही एका ठिकाणी, पण तिथे ते हातांनी फिरवून काढतात, सो भरपूर वेळ होता. त्यामुळे मग आता इथूनच पकडत आहोत. मशीन असली की पटकन होऊन जातं त्यांचं. या दिवसांमध्ये गन्ना ज्यूस प्यायला खूप छान वाटतं ते, आणि स्पेशली दुपारच्या वेळेला.
सो हा जो घर आहे हा ॲक्च्युली 150 वर्ष जुना घर आहे. भरपूर पिढ्या या घरामध्ये राहून गेल्या आहेत आणि मला वाटते अन्वीची जी पिढी आहे ती 5वी 6वी पिढी असावी कदाचित, कारण खूपच जुनं घर आहे. त्यामुळे आता हळूहळू इथलं आतमधलं जे लाकूड आहे ते खराब होत चाललेलं आहे, म्हणून हे सगळं आता चेंज करणं सुरू आहे, इथं काम सुरू आहे. आणि एक्स्ट्राचे पण जे पण काही इंटरनल आम्हाला चेंजेस करायचे आहेत आता.
पप्पाजी तुम्ही तर अन्वी तो बघा, तो बघा, अन्वी अन्वी टायगर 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 दिसला? अन्वी कोण आहे?
सेटिंग चेंज झाली पूर्ण मोबाईल कमी जास्त.
ठीक आहे, नाही कर.
हो, आम्ही चाललो सानगडीला. अन्वीला थोडंसं दवाखान्यात घेऊन चाललो, कारण एक दिवस तरी तिचं वाढेलच खोकला सर्दी वगैरे, कारण आज सुरुवात झाली आहे त्याच्यामुळे. Demand ice cream, Frooti. अजून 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 कोणती demand?
आणि
Ice cream, Frooti.
Ice cream and Frooti.
आणि अन्वीला
अन्वीला
fish.
Fish. Anvi fish, Anvi fish.
No no.
Anvi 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 tiger बघू, टायगर. तो बघा अन्वी, आपण पोहोचलो.
बाजार आहे का आज? बाजार आहे का आज?
नाही रे, आज नाही.
घरात
आज आता संडे आहे, तर आता आपले
आज संडे आहे,
बाजार असते फ्रायडेला.
फ्रायडे सॅटर्डे संडे हो गया अभी. आणि तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा. गी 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 डिगी डिगी. आपण ना या इकडून ना एक वेळ ना पिचकारी वगैरे घेतलं होतं ना, ते पुरे डॅमेज होते ना.
हां, ती इथून नाही घेतलं आपण, तिकडनं घेतलं ना गजानन मंदिराच्या जवळ.
हा अरे हा, तिकडचे चांगले राहतात, पण अन्वीचे दोन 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 पिचकारी डॅमेज.
ते कुठं ठेवले पॉलिथिन तर दिसलेच नाही ना.
ती असेल ना आतमध्ये टाकली असेल ती बरोबर.
हा आतमध्ये.
हा.
म्हण बाई, म्हण बाय बाय.
बाय.
म्हणताय त्याला.
बाई बाय नाही.
चला.
बाय. बापा.
अरे, याची बॉटल बनवली आहे.
आहे. डबल म्हण.
बोल. अच्छा, पतली कमरे.
अन्वी. पतली कमरे बोले.
जोरात जोरात.
हाय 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 अन्वी.
हाय हाय हाय.
अन्वी, पतली कमरे बोले.
बोला बोल.
अन्वी, पतली कमरे बोले. हा. अन्वी, अन्वी, पतली कमरे बोले. हाय हाय हाय. तिरछी नजरिया बोले. आओ. तिरछी नजरिया बोले. अन्वी, तिरछी नजरिया बोले. हाय हाय हाय.
स्टार्टिंगच फक्त म्हटल्यासारखं वाटतंय.
हा
हाय हाय हाय.
स्टार्टिंगच म्हटल्यासारखं वाटते.
हा हा हा.
पतली कमरे बोले. अन्वी पता.
असे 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 करा ना थोडे, असे असे.
आम्ही पतली कमरे बोले.
हा.
हाय हाय हाय. हा, तो बघा, तो बघा, मी कोण आहे? हा, पतली कमरे बोले.
कोण आहे ती? कोण आहे ती?
पतली कमाया मॉल आहे.
स्टार्टिंगचा आणि एंडिंगचा शब्द.
काय?
हा, ठीक आहे, काय नाही.